तब्बल 1800 कोटी किलोमीटर इतकं दूर जाणारं यान बनवणं शक्य तरी आहे का? तर याचं उत्तर हो आहे. असे दोन यान नासाने 1977 सालीच लॉन्च केले होते. त्यांची नावं voyager 1 आणि voyager 2 अशी आहे. voyager 1ला voyager 2च्या नंतर 5 सप्टेंबर 1977 या दिवशी लॉन्च करण्यात आलं. परंतु वेग जास्त असल्यानं 15 डिसेंबर 1977ला voyager 1ने voyager 2ला मागं टाकलं. voyager 1 हे अंतराळयान सौर मालिकेच्या पलीकडे जाणारं पहिलं मानवनिर्मित यान बनलं. मंडळी, अजून एक गोष्ट ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. सौरमालेच्याही पलीकडं 20 अब्ज मैल दूरवर म्हणजे 32,187 कोटी किलोमीटर अंतराळात voyager 1 हे यान प्रवास करीत आहे आणि voyager 2 हे यान सध्या सौरमालेच्याही पलीकडं 15 अब्ज मैल दूरवर म्हणजे 2400 कोटी किलोमीटर अंतरावर आहे. विशेष म्हणजे दोन्ही यान अजूनही काम करत आहे आणि सिग्नल पाठवत आहे. आपल्या पृथ्वीचाही एक फोटो voyager 1 याने 6 अब्ज किलोमीटर म्हणजे 600 कोटी किलोमीटर दूरवरून काढला होता, जो pale blue dot म्हणून प्रसिद्ध आहे. याच यानांनी सर्वप्रथम गुरु, शनी, नेपच्यून, युरेनस, प्लुटो या ग्रहांच्या अगदी जवळ जाऊन त्यांचे सर्वात क्लिअर फोटो काढून पृथ्वीवर पाठवले होते.